मी विमल उनवणे, माझ्याकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला ही दिवाळी सुख समृद्धी भरभराटीची जावो. आणि आता चला चला आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आजची रेसिपी आहे बिस्किटासारखे खुसखुशीत खारे शंकरपाळे. आज आपण बनवणार आहोत बिस्किटासारखी खारी खुसखुशीत शंकरपाळी. चला तर मग बघूया रेसिपी.
त्यासाठी साहित्य: अर्धा किलो मैदा. अर्धा किलो मैदा म्हणजे ह्या वाटीने 4 वाटी मैदा घेतला. जसं आपण शंकरपाळ्यांना घेतलं तसंच 4 वाटी मैदा, त्यात 1 चमचा कलोंजी, 2 चमचे कसुरी मेथी, 1 चमचा जिरे कच्चे, 1 चमचा ओवा आणि छोटा 1.5 चमचा मीठ घेतलं आहे. आणि ह्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलं, मोहनसाठी ते वितळून घेतलं आहे. आता पाणी टाकून हे आपण जरा घट्टसर मळून घेऊया. हे बघा, आता पिठामध्ये जिरे, ओवा, मीठ, कलौंजी, कसुरी मेथी आणि हे तूप हे सगळं टाकून आपल्याला एकत्र करायचं आणि पाणी टाकून घट्ट मळून घ्यायचं. आता ते मळून घेते. हे अशा प्रकारे आपले पीठ मळून झाले आहे. आता हे आपण 5-10 मिनटासाठी झाकून ठेवूया. नंतर मग त्याचे शंकरपाळी लाटून तेल चांगले तापले का जरा गॅस मंद करून तळून घेऊया. हे बघा, आता 5-10 मिनटं झालेले आहेत. आता हे काढून घेते. आता हे बघा आपलं पीठ कसं झालं आहे. आता याचे मोठे मोठे गोळे करून पोळीसारखे लाटून घ्यायचे, जास्त जाड नाही लाटायचे आणि तळून घ्यायचे. एकदम पातळ पोळी पण नाही करायची. आता मी करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण पोळी लाटून घ्यायची, एकदम पातळ पोळीसारखी नाही लाटायची. आता हे आपण कापून घेऊया. लांबट लांबट पट्ट्या कापून घ्यायच्या. असं मोठ्या मोठ्या पट्ट्या कापून घ्यायच्या आपल्याला. आता हे तळून घेऊया आपण.
होत आहे व्यवस्थित?
होय.
छान पिंक कलर आला आपल्याला, झाऱ्याला जर कडक लागायला लागले चांगले तर झाले समजायचे. आपण शंकरपाळे कसे करतो, तांबूस झाले का, असे झाले का काढून घ्यायचे. छान कुरकुरीत होतात बिस्किटासारखे. गोड खाऊन दिवाळीचा कंटाळा येतो ना, मग असे छान वाटतं जराशी वेगळी शंकरपाळी. हे बघा, अशा प्रकारे आपले तळलेले झाले. पिंक कलर आला ना समजायचं झाले आपले शंकरपाळे खुसखुशीत आणि एकदम बिस्किटासारखे. चहाबरोबर खायला एकदम छान. गोड गोड खाऊन कंटाळा येतो ना दिवाळीचं, मग असे करून ठेवायचे म्हणजे खाता येतात आपल्याला. आता हे काढून घेऊया आपण. काढायचे आणि चाळणीवर ठेवायचे, अजिबात तेल नसतं त्याला, एकदम कोरडे होतात. बंद.
अशा प्रकारे आपले खुसखुशीत बिस्किटासारखे शंकरपाळे तयार.
हे बघा, आता हे मी खाऊन पण दाखवते त्यांना.
वाव, कुडुम कुडुम आवाज येतोय, मस्त एकदम बेस्ट.
मेथीमुळे आणि कलौंजीमुळे एकदम भारी टेस्ट,
एकदम बेस्ट.